Hello guys, welcome to my channel Lucky Sky. आज आम्ही आलो आहोत कसारा येथे, वरती तळ्यावर जात आहोत. तर बघा आम्ही कशी कसरत करत आहोत जाताना.
हा, चलो चलो चलो
आता इथून आम्हाला वरती जायचं आहे. आम्ही एवढे सर्वजण वरती तळ्यावर जात आहोत. तुम्ही बघू शकता इथे रस्ता पण चांगला नाही आहे, तरी आम्ही चढतोय वरती.
चला.
आता सर्वजण चढत आहे वरती डोंगर. सर्व झाडे झुडपं झालेले आहेत, गवत झालेले आहेत.
गावडी.
तुम्ही बघू शकता इथं
जायचं रस्ता दिसत नाही म्हण. तिच्या पाण्या फोन मध्ये पाणी जायला पाहिजे परत. हे पण
एवढी डोंगर चढून कसरत करून आम्ही वरती चढलेलो आहोत. तुम्ही बघू शकता वरती पोहोचलोय आम्ही. आता आम्ही तळ्याकडे चाललो आहोत.
आपण फिरायला आलो आहोत, तुम्ही बघू शकतात. माझी मम्मी कशी दिसतीये तुम्ही कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
आज आम्ही आलो आहोत कसाऱ्याच्या डोंगरावर
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आलो हे डुकरांच्या डोंगरावर.
तळ बघायला. तर हे आपले सेलिब्रिटी
ए दिदू, सेलिब्रिटी समोर आहे,
सेलिब्रिटी जिसे कोई नहीं जानता.
ते बघ समोर आहे सेलिब्रिटी
आणि हे सेलिब्रिटीचे सिक्युरिटी गार्ड आहे.
तमन्ना भाटिया.
नहीं, ये हमारे गाय वड़वने को आए हैं और उनके गाय हम हैं. हम दोनों इनके गाय हैं.
ए चार्ली.
अजून अजून कोणाला आपली प्रतिक्रिया व्यक्त करायची आहे का?
अजून काही नाही. इंट्रोडक्शन प्लीज, इंट्रो.
हा, दक्ष.
अपना अपना इंट्रो दे दो भैया.
चला आता आम्ही तळ्यावर जात आहे. चला पुढचा
रहे हैं ये फिल्टर टाकी है, कसारे की फिल्टर टाकी है.
कसारे की
जो नहीं साचता है
हा
तळे में से पानी ये टाकी में आता है, फिर ये टाकी में से हमारे पाइपलाइन में जाता है, फिर पाइपलाइन में से हमारे नल में आता है.
हा हा हाँ
नल में से फिर हमारे हंडों में जाता है,
हाँ, फिर हंडे में से उसको हम फिल्टर में डालते हैं, फिर फिल्टर में से पानी ग्लास में
हाँ
ग्लास में जाता है,
लेते हैं,
हम्म
ग्लास से फिर हमारे पेट में जाता है,
पेट में चला जाता है पानी.
हम्म हाँ, फिर पेट में से
<laughs>
पेट में से वो कन्वर्ट होके वो उसके
आ जाता है.
फिर से नल में फिर वो प्रोसेस चलता ही रहता है.
हाँ, वही पानी हम पीते हैं.
अभी तक इस बात का खुलासा हुआ नहीं है.
हम्म
हम खुलासा होने के बाद आपको
खुलासा होने के बाद हम बता देंगे.
हम्म हाँ
बताएंगे जरूर. हमसे कनेक्ट रहिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए और लाइक जरूर कीजिए.
अपडेट में रहिए.
हाँ, ये देखिए ये टाकी है.
बाय.
हम्म, अभी ये दोनों कहाँ जा रहे? आप बताएंगे आप कहाँ जा रहे?
वो अपना रास्ता.
वो दोनों रास्ता ढूंढ रहे हैं.
अभी आप कहाँ जा रहे?
अभी हम तड़े पे जा रहे हैं, जो हमारा सासा हुआ पानी रहता है.
<laughs> हाँ, हाँ, उसमें क्या करने जा रहे?
वो हमारा पीने का पानी रहता है.
इकडे काय पाणी भरायला चालले का तुम्ही?
चला तो डोंगर आहे.
हम्म.
मम्मी उधर ही रह गई. मम्मी बोलते तिला माहिती तिकडून खाली उतरायला रस्ता आहे, रोड आहे.
चला चला. सिक्युरिटी गार्ड चालू.
बाकीच्यांचं नाही माहिती, पण एन्जॉय तोच करू राहिला.
कोण, चार्ली ना?
चालेल, हा.
आणि मी.
हेलो गाइस, बैक. अभी हम पहुंच चुके हैं हमारे तळे पे. जैसे कि मैंने आपको बताया था, हमारा सांसा हुआ पानी.
ऐ, याच्यात काय बघायला आली तुम्हाला सांग पहिलं.
अभी देखो, वो जो सा है वो हमारा तला है.
तळा आहे.
नाही तळा.
फिर क्या है? मग ये काय?
ये हमारा तालाब है.
नदी है, नदी.
ये नदी है.
छोटासा भाग इकडे.
तळे का छोटे सा भाग है ये, लेकिन वो भी तळे में ही कंसिडर किया जाएगा. अभी हम वोट आएंगे, वो भी नजर आपको दिखाएंगे. हमसे कनेक्ट रहिए, ओके, बाय.
देखिए, ये हे फोटो काढूया इथं. अगं, इथं आहेत लोक.
फिशिंग करतात, फिशिंग. हो, हळूसा खाली ब- मामी, खाली बघता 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 खाली.
नाही ना.
जाऊ दे, जाऊ दे.
खोल पाणी आहे.
तुला चांगलं रस्त्याने.
मी बोलत होतो इकडून चला, इकडून चला, आता नाही ऐकलंच नाही माझं.
हा, बोलता?
तुझाच पोरगा ऐकत नव्हता तुझं.
तो माहिती नाही मम्मीला रस्ता कुठून पण जात.
छोटासा
मी असं बोललोच नाही.
ती बोलली मला.
गबस गबस मी.
अगं, पण त्याचा इरादा असेल शॉर्टकट इडून झटकन खाली यायचा. खाली का?
चला की पुढे.
पाणी कधी खाली?
आम्ही इथं कसाऱ्याच्या वर आलो आहे. हे बघा, इथं पाणी आहे मस्त. चला.
आत्या, मागं बघा.
आले. हे चला.
इंस्टाग्राम.
अजून हे कोणतं ऍप आहे?
ते फक्त सोनू भाऊलाच.
चलो स्टार्ट. हाँ.
गाडी.
मला दगड लागतंय ग. अरे कोणती चप्पल आहे?
ये देखो गाइस, हम जंगल में आए हैं कसारे के. हाँ.
चप्पल नीट घाला.
नाही तर पाय काढायचा.
म्हणजे काय ते तळ्याचं?
अजून काय बोल ना डोक्या.
दीदी, तिथे पाणी वाहत आहे ना, तिकडे जाण्याचा प्रयत्न कर. तिकडून बरोबर रस्ता तिकडे जातो. हा.
आवाज कसा येतो?
आणि तिथं पण नजारा भारी आहे मावशी, तिथं पण नजारा चांगला आहे.
आम्ही तर काय फक्त क्लाइम्बिंग करायला आलो, इकडे तिकडे बघायला आलो.
ट्रेकिंग.
हा, तेच काय ट्रेकिंग.
हिला तर कळसुबाईला घेऊन गेलो ना, मला आरामशीर दोन दिवस लागतील.
लकी तर पाय देऊ नको, पाय देऊ.
हे वायर इथं.
ज्याला जास्त एन्जॉय करण्याची संख्या इच्छा आहे त्याला तिकडे सोडून.
एवढी खोल आहे, ती वरतून आहे ना तिकडं.
खाली खाली.
ए लकी बाबा, हात धर माझा.
हात नका धरू, मोकळंच चाला, नाही तर दोघं एकाचा बॅलन्स गेला तर दुसऱ्याचा जाईल.
हा.
चला.
नाही, ठीक आहे. नाही, ठीक आहे.
हळू रे, हळू रे.
काय चाललंय?
चार्ली, खाली आहे, खाली आहे.
ए अरे चार्ली.
वॉटरफॉल, छोटा वॉटरफॉल. या या या, सगळे या खाली.
चला.
चला.
अरे देवा, यांची व्हिडिओ
धुवून घ्यायचं नाहीये ना?
इकडे बघ लकी, फोटो काढते.
व्हिडिओ काढ.
इकडे बघ. चला.
दीदीकडे नाही फोन.
चला चला.
काढती बरोबर.
ए चला रे.
हो, आडवं यांचं भरपूर.
कशाला काढ ठेवायचं?
हा हा क्या ये मी तुला काढते. हे इथं पंजे बघ का. आलो.
या वॉटरफॉल साठी ना तिथे स्टे वगैरे करायचा असला ना, तुला तिथे करायचा. खाली बघा, बेड वगैरे पण भेटेल तिथे. नाही का? खाली टाकेल. वडापाव काय पाहिजे असेल ते.
किती लांब आहे? ये, तू बघ. नाही. मला पहिले फोन करायचा, आपण ते टाकतो.
ये देखो कसारे का नजारा.
हा, म्हणजे मी गणितात फेल होतो. मी डिझाईन जरी करायचं असेल तर कॅल्क्युलेटर करतो. हो, पहिलं कॅल्सी करतो, मग इकडे डिझाईन करतो.
ये इथं सांभाळून या.
बदक, संभाल के आना.
काय बोलली?
बदक.
कोणाला?
व- वहिनींना.
तुला काय अक्कल?
वहिनी, भाऊ भाऊ बोलतो माझ्या बच्चाला घ्या.
आर्यन, बंटी, लकी.
आर्यन, बंटी, लक्की.
ए, इकडे चिखल आहे तर पाय बी आजकाल जरा सांभाळू नका.
कोण आहे?
इकडे बघ.
चल, तुला माग.
त्यांनी आता तारा लावला.
ठीक आहे, आलो. चल बेटा.
घरी गेल्यावर दाखव बाबींना.
अरे छत्री बंद कर बेटा. हाय.
हॅलो.
हाय.
हॅलो.
हा, छत्री बंद कर.
ये हम जंगल में खो गए, रास्ता मिल नहीं रहा है. बस जास्त नाही बोलायचं.
काय करायचं कमेंट मध्ये नक्की सांगा. चला चला.
मी नाही थांबू शकत इथं.
आलो, चालूच लगेच दोन मिनिटं.
दीदी.
बाजूचा पण घे.
बाजूला काही दिसतच नाही.
ती पण बराबर म्हणली.
कसला आवाज आहे रे?
काहीतरी हवं.
खड्डा आहे इथून.
बाहुबली साम्राज्य दिसलं आपल्याला.
अरे ते चालली तो हलून.
आखिर हम पोहोच गए.
चार्ली अटकलंय वाटतं.
खाली बघा.
खाली दगड आहेत, खाली बघून या.
लक्की हळू.
माझं काही माहिती नाही. मी झालंय हे काही.
अरे तू छत्री बंद कर वाटलं.
छत्री बंद कर बेटा.
अरे एवढा मोठा धबधबा होय.
अरे अटकली.
पाणीच नाही हा, म्हणून तर बोलू छत्री बंद कर. कर बंद.
त्या मागे.
ए दगड पडता.
हा एक नंबर, इथं फोटो काढू आता.
खाली जायला पाहिजे होतं, हे पाणी नाही आहे.
आता पुढे जायचं आपण.
मारा काय उड्या मारायच्या त्यांचा.
काय?
मागे नाही जायचं, पुढे जायचंय.
मारा काय उड्या मारायच्या त्यांचा.
रील्स बनवू, रील्स.
चला चला.
आपण हाच बघायला आलो, दुसरा नाही.
हा, पण इथं पाणी नाहीये.
अरे इथंच बरं आहे ना मग, फोटो बिटो काढता येईल ना.
हाच दुसरा नाही.
हा, इथंच काढा. चालू आलो.
एकच नंबर आहे. नाही ना, डुबत का खाली?
ए माशी मा-
या बरं इकडं मला जा
इथं टाकू बेटा. चार्ली इथं बसून घे.
हे जा ना लकी.
ये कुकू.
ए अरे माशी आहे याच्यात.
हा ना मग ते. हो मॅडम, मॅडम.
ये रे, ये मध्ये ये.
कपडे आणायला लागत होते है ना?
नाही, खाली बसते.
ओले स्क्रीन पुसून घे, स्क्रीन. हा लागलं का?
तू जायचं का?
हे लागलं.
हो सॉरी, पाऊस आली बाहेर.
इथं गेला गेलो पण असतो, पण हे कपडे ओले घा- घालून जाऊ ना.
अ, जाय ना तू. हा बोला, कपडे घालून जायचं. काय काढू? हे काय काढू राहिले? चालू आहे.
हो हो का मग ओलं?
ए, पाण्याचा वास येतोय का रे? पाण्याचा वास येतो का? नाही.
काय पाणी
हे तळ्याचं पाणी कुठून आलं? हा का? आणि ते पोरांनी आंघोळी कुठे गेल्या? त्याच पाण्यात? हा, अच्छा. त्याच्यातून तू फोटो काढून. जो भी साल में एक बार नहाने वाले आदमी वही यहाँ पे आके नहा के जाते.
मी चालू झाला.
धरताय ना, धरा ना. ये लो, एक बाजू तुम पकड़ो, एक बाजू मैं पकड़ती हूँ.
काय व्हिडिओ आहे?
म्हणून काही टेन्शन नाही.
अरे, याच्यात पकडले जातील मासे.
हे याच्यात पकडले जातील मासे.
लकी, जा ना पाण्यात, पाण्यात जा ना.
हा,
हे कुठं चालले? कशाला?
इकडं काहीतरी लिहिले.
कुठं कुठं लिहिलं?
टी आणि टी लिहिले वरती दोन डॉट.
हा, बरोबर. हा, जा खाली तिथं.
काय? अरे, पाण्याने हात भरेला मी. ये ना, ये ना.
ये जवळ ये, लाजू नको, ये जवळ ये, लाजू नको. कमाल झाली स्वप्नाची आली राणी सर्दी जाते. कमाल झाली स्वप्नाची आली राणी सर्दी जाते. प्यार तिनं मारली मिठी मला, प्यार तिनं मारली मिठी, प्यार तिनं मारली मिठी मला, प्यार तिनं मारली मिठी.
व्हिडिओ खराब आहे तुमचा.
आले ते तांगड्यावर. हा,
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. चालू जायचं वार माझ्या भरल्या अंगात, चालू जायचं वार माझ्या भरल्या अंगात.
एकाच बाईचा उलट वाटत सगळं.
मला गिरा घेतलं नाही.
ते काय रे, नाही गेला पाण्यात तू?
मम्मी, साफ आहे का?
आता झालेलं आहे आमचं धबधब्यात आंघोळ करून. आता आम्ही परत निघालेलो आहोत, पण आम्ही रस्ता थोडंसं चुकलेलो आहोत. तर आम्ही रस्ता शोधत आहोत कुठून जायचं आहे वरती.
आम्ही जंगलात फसलेलो आहोत. आता आम्हाला रस्ता सुचत नाहीये कुठून जायचं. पूर्ण जंगल जंगल आणि डोंगर आहेत तिकडं. आणि ही बघा आमची रांग.
रेल्वे ट्रॅक दिसून राहिला पण रस्ता नाही दिसत.
हा गाय गाई काय.
बोला तुमच्या गाइडला, हम तुमको धबधबा दिखाने वाले थे लेकिन दिखा नहीं पाए. नहीं, हमको शर्म आ गई आपको धबधबा दिखाने में, क्योंकि वो बहुत बूंद बूंद पानी था, धबधबा नहीं था.
<laughs> पाऊस पण येतोय आणि आम्ही इथं जरा रस्ता चुकलोय, तिथं वेगळ्याच रस्त्याने आलोय. आता चाललोय. कुठे कुठे समुद्र? कसं रे समुद्र? ये हमारा ये हमारा हस्बैंड है, थोड़ा गान वो गाना गा रहे हैं. <laughs> ज्यादा प्यार करते ना.
मम्मी.
हाँ.
बघू ट्रॅक ट्रॅक भेटला तर म्हणजे पोचून जाऊ. माग माग.
छोट्या पोरांना अशी फसवायची समुद्र सांगून.
सिटी कॉलेज आहे ना हायवेच्या इथं, क्रिकेट खेळायला जायचं तिथं ते.
कोणतं पुरं पार करून
हे पूर्ण हा डोंगर क्रॉस.
मग कुठून जायचं
मोकळ्या जागेतून चाला ना मग.
अर्ध्या इकडनं जा, अर्ध्या इकडनं जा.
बोला लवकर, इकडून जायचं इकडून जायचं.
सगळ्यांची भिजून कुल्फी झाली.
म्हणजे ती जागा पूर्ण घेतलेली आहे.
आम्ही बघा किती जंगलात आलोय, बापरे.
रेल्वे दिसून राहिली फक्त.
कुठं दिसते तुला रेल्वे?
बाजूला.
हा.
स्टेशन दिसून राहिले, आपण लय लांब आलोय.
कोणतं स्टेशन आहे?
मला नाही माहिती कोणतं आहे.
उंबरमाळी.
थोडं थोडं अर्ध स्टेशन दिसतंय फक्त.
आम्ही फायनली घरी आलेलो आहोत. आता लगेचच आम्हाला घरी नाशिकला निघायचं आहे. तर आम्ही आता लगेच निघालो आहोत. तर आम्ही इथे कसारा घाट सोडून इगतपुरीला लागलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं किती धुकं धुकं आहे. आता आम्ही नाशिकला निघालेलो आहोत. चला तर मग व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद. पाऊस पण चालू आहे.
अरे.
Bye bye.
नाही.